तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला आमदार खासदारांचा दर्जा देतो आणि या देशात क्रांती घडवतो, हे एक महत्त्वपूर्ण आवाहन किसान आर्मी आणि वॉटर आर्मीचे नेते माननीय प्रफुल्ल कदम यांनी देशातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि नगरसेवकांना केलंय. पुणे येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही अत्यंत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षावर अत्यंत गंभीर आरोप केलेत. आपल्या देशातील ग्रामपंचायती, नगरपालिका आणि महानगरपालिका टप्प्याटप्प्याने बरखास्त करून किंवा त्यांचे महत्त्व कमी करून स्वातंत्र्यपूर्व काळातील ईस्ट इंडिया कंपनीच्या धर्तीवर मूठभर लोकांच्या ताब्यात आपल्या देशाचे संपूर्ण शासन ठेवण्याचा भाजपचा डाव असल्याचा गंभीर आरोप प्रफुल्ल कदम यांनी केलाय. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये भाजप प्रणित सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाणीवपूर्वक घेतल्या नाहीत, त्यामागचं कारण सुद्धा हेच असल्याचा आरोप प्रफुल्ल कदम यांनी केलाय. आपल्या देशातील SC, ST, NT, OBC आदी आरक्षण असणाऱ्या सर्व जातीतील गरीब आणि मध्यम वर्गातील लोकांना आणि त्याचबरोबर खुल्या प्रवर्गातील बहुजन समाजातील गरीब आणि मध्यम वर्गातील लोकांना म्हणजेच देशातील सर्व गरीब आणि मध्यम वर्गातील लोकांना राजकीय व्यवस्थेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्याचा धोका निर्माण झाल्याचा धक्कादायक इशारा प्रफुल्ल कदम यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. प्रफुल्ल कदम हे ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका परिवर्तनाच्या राष्ट्रीय चळवळीचे प्रमुख आहेत. त्यांचे या संदर्भातील नवी लोकशाही हे देशातील अत्यंत महत्त्वपूर्ण पुस्तक मराठी, हिंदी, इंग्रजी आदी भाषेत प्रकाशित झालंय. प्रफुल्ल कदम 6 मागण्यांसाठी राष्ट्रीय पातळीवर आग्रही आहेत. आमदार खासदारांप्रमाणे देशातील प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य व नगरसेवकांना त्यांच्या त्यांच्या वॉर्डात दरवर्षी अनुक्रमे किमान 10 लाख रुपये, 25 लाख रुपये आणि 50 लाख रुपये स्वतंत्र वॉर्ड विकास निधी मिळावा, ही त्यांची एक महत्त्वपूर्ण मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये जो पराभूत उमेदवार आहे परंतु ज्याला विजयी उमेदवाराच्या तुलनेत 50% पेक्षा जास्त मतदान झालंय अशा दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारालाही स्वतंत्र व वेगळा 50% वॉर्ड विकास निधी देण्यात यावा, ही एक त्यांची देशातील पहिली आणि अत्यंत लक्षवेधी मागणी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक नागरिकाला 15 लाख रुपये देण्याचे आश्वासन दिलं होतं.
चोर लुटेरों के पैसे विदेशी बैंकों में जमा है ना, उतने भी हम रुपये ले आए ना, तो भी हिंदुस्तान के एक एक गरीब आदमी को मुफ्त में 15-20 लाख रुपए यूं ही मिल जाए।
देखिए, ये जुमला है, ये भाषण देने का एक तरीका है, एक जुमला।
मी तर फक्त एका वॉर्डात तेवढी रक्कम मागत आहे असा युक्तिवाद त्यांनी केलाय.
त्यांच्या या 6 मागण्या मान्य झाल्यास देशातील प्रत्येक वॉर्डात जागतिक दर्जाची क्रांती होईल आणि त्याचबरोबर देशातील SC, ST, NT, OBC आदी आरक्षण असणाऱ्या घटकांना आणि महिलांना पहिल्यांदाच देशात सर्वात मोठी संधी मिळेल, असा महत्त्वपूर्ण दावा प्रफुल्ल कदम यांनी केलाय. प्रफुल्ल कदम यांच्या या एकूण भूमिकेचा आणि त्यांच्या या गंभीर आवाहनाचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये मोठा परिणाम होणार आहे. आपल्या ग्रामपंचायती, नगरपालिका आणि महानगरपालिका जर वाचवायच्या असतील आणि आपली लोकशाही व्यवस्था जर जिवंत ठेवायची असेल तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वॉर्डावॉर्डात भाजप विरोधात प्रचार करा आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवा, असे गंभीर आवाहन प्रफुल्ल कदम यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक आणि तमाम जनतेला केलंय.
तू हे ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं कबाड. माय बाप वाने प्रेम दिलं साऱ्याले समान, आज उंच वाली स्वाभिमानाने ताट आमची मान. तू हे ज्ञानाचा पहाड, वाघ.